नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Sonalirecipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, कुरकुरीत, झणझणीत आणि झटपटीत तयार होणारी कोथिंबीरची भजी. यापूर्वी तुम्ही कोथिंबीरची वडी खाल्ली असेल. थंडीच्या सीझनमध्ये कोथिंबीर भरपूर स्वस्त मिळतो. तर आज आपण बनवूया झणझणीत व कुरकुरीत कोथिंबीरची भजी. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कोथिंबीरची भजी बनवण्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे व त्यातील पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आल्याचा एक लहान तुकडा घेतला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तर याची पाणी न टाकता बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. स्वच्छ धुतलेल्या कोथिंबीरमध्ये बारीक वाटलेली पेस्ट टाकायची आहे व त्याचबरोबर 1 चमचा हळद घ्यायची आहे. 1 छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे व 1 चमचा मीठ घ्यायचा आहे किंवा चवीपुरता मीठ घ्यायचा आहे. 1 चमचा ओवा घेऊन थोडासा हाताने क्रश करायचा आहे व त्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहे. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर इथे आपण चिमूटभर हिंग घेतला आहे व सर्व मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. 2 वाटी बारीक चिरलेल्या कोथिंबीरसाठी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. सुरुवातीला पाणी न टाकताच मिश्रण मिक्स करायचं आहे. जर वाटलं मिश्रण कोरडं होत आहे त्यावेळेसच पाणी टाकायचं. इथे मला थोडंसं मिश्रण कोरडं वाटत आहे म्हणून सुरुवातीला फक्त 2 ते 3 चमचे पाणी घेतलं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेते. साधारणतः एवढ्या मिश्रणासाठी मला 4 ते 5 चमचे पाणी लागलं. कुरकुरीत भजी बनवण्यासाठी अशा पद्धतीचं टेक्स्चर हवं, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. तर दुसऱ्या बाजूला मी तेल तापवत ठेवलं आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून छोट्या छोट्या आकाराचे भजी तेलामध्ये सोडायचे आहे व साधारणतः 2 ते 3 मिनिटातच कुरकुरीत असे भजी तयार होतील. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अशा पद्धतीने सर्व भजी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, तुम्ही इथे पाहू शकता की अतिशय कुरकुरीत असे भजी तयार झाले आहेत.
ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूपच सोपी रेसिपी आहे आणि अतिशय चविष्ट. खूपच कमी वेळामध्ये ही भजी आपण तयार करू शकतो. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, कुरकुरीत खमंग झटपटीत तयार होणारी कोथिंबीरची भजी. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.